नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनःपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनल तुमच्या प्रॉब्लेमवरती काम करत असतो आणि आजचा तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम असा आहे की अनेक लोक मला एक प्रश्न नेहमी विचारत असतात की आम्ही देवाची भक्ती खूप छान पद्धतीने करत होतो, मन लागत होतो आणि मी सर्व काही ते भक्तीसाठी करत होतो, आनंदानं माझी भक्ती चालू होती आणि अचानक मला आता भक्ती करू वाटत नाही. मंदिरामध्ये किंवा घरातील देवघरामध्ये अजिबात जाऊ वाटत नाही, गेलो तर आळस येतो, थकवा येतो, मन लागत नाही किंवा खूप प्रचंड प्रमाणात चिडचिडपणा होतो. आता पूर्वी मी भक्ती करत असताना असा काही त्रास होत नव्हता, खूप चांगल्या पद्धतीने मन रमत होतं आणि अचानक हे असं काय झालंय, असं मला का होतंय की माझं आता भक्तीमध्ये लक्ष लागत नाही, किंबहुना मला अजिबात भक्ती करावीशी वाटत नाही आणि बरेच दिवस झालं मी भक्तीच करत नाही. या प्रश्नाचं उत्तर आज मी घेऊन आलो आहे आणि हा प्रश्न आपणा सर्वांच्या जीवनामध्ये कधी ना कधी पडत असतो, कधी ना कधी असा दिवस येत असतो ज्या दिवशी आपणास भक्ती करू वाटत नाही. ठीक आहे, एक दिवस भक्ती करू नाही वाटली हा काही प्रॉब्लेम नाही, परंतु 8 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने, 3 महिने, वर्ष भक्तीच करू वाटत नाही तर हा प्रॉब्लेम आहे. आणि हा नक्की काय प्रॉब्लेम आहे याची आपण चर्चा करणार आहोत. परंतु त्यापूर्वी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना हे जे घंटीचं बटन आहे ऑल हे शब्द शेजारचं ते दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आल्याबरोबर पहिल्यांदा तुम्हाला ते दिसेल. बंधू भगिनींनो, मुळात मला भक्ती करू वाटत नाही आणि याचं तुम्हाला दुःख झालंय, याची तुम्हाला काळजी लागलेली आहे, ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. अनेक वेळा बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये हा प्रसंग घडत असतो की सर्व काही चांगलं चाललेलं असतं, भक्ती व्यवस्थित होत असते, देवाचे दृष्टांत होत असतात आणि अचानक भक्तीवरचं मन उडतं. आणि खरोखरच हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की असं का झालं, आत्तापर्यंत झालं नाही, मग आत्ताच का झालं, याच्याविषयी आपण आता विश्लेषण करणार आहोत. बंधू भगिनींनो, भक्ती ही फारच पवित्र अशी गोष्ट आहे.
भक्ती केल्याने तुमच्या जन्मोजन्मीचे पाप, जन्मोजन्मीचे कुसंस्कार जळून जातात. माणसाला मुक्ती मिळते, तो ईश्वरमय होऊन जातो आणि ज्यासाठी आपण जन्माला आलोय त्या जीवनाचं सार्थक होतं. मुळात आपण माणूस झालो याचं कारणच असं आहे की भक्ती करावी आणि मुक्ती साधावी, यासाठी आपण मनुष्य झालोय. आणि या जीवनात येऊन जर आपल्याला भक्ती करावीशी वाटत असेल तर नक्कीच हे महाभाग्य आहे. आणि अशा वेळेला अचानक असं होतं की भक्ती नाही करू वाटत. इतक्या दिवसाचा आस्तिक मनुष्य काही क्षणात नास्तिक होऊन जातो आणि त्याच्या मनाला हुरहुर लागते, हे असं का झालं? आणि याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. बंधू भगिनींनो, भक्तीमध्ये मन लागता लागता मन उडून गेलं तर याच्या पाठीमागे काही कारण आहेत. मुळात भक्ती हे एक पॉझिटिव्ह शक्तीचं उत्तम उदाहरण आहे. भक्ती म्हणजे पूर्ण पॉझिटिव्ह शक्ती आणि यामुळे तुमच्यामध्ये खूप चांगले बदल घडत असतात. तुमच्यामध्ये असणारे दुर्गुण, दुराचार आणि दुष्ट शक्ती देखील तुमच्या शरीरातून निघून जात असतात. आणि अशी ही भक्ती करत असताना अचानक ज्यावेळेला भक्ती करावीशी वाटत नाही त्यावेळेला काही कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की तुमच्या शत्रूनं तुमच्या पाठीशी काही दुष्टशक्ती लावली असतील किंवा तुमच्या शरीरामध्ये काही दुष्टशक्तींचा प्रभाव असेल किंवा अचानक काहीतरी पाठीमागं लावलं असेल तर तुम्हाला ती शक्ती भक्ती नाही करून देणार. तुमचं मन डायव्हर्ट करेल, तुमचं मन वळवेल. तुमच्या मनात असं येईल की देवच नाही, देव कुठं असतो, असता तर मला धावून आला असता, मला सुखात ठेवलं असतं, देव वगैरे असं काही नाही, काय विनाकारण वेळ घालवायचं वेड्यासारखं. म्हणजे जी दुष्ट शक्ती आहे ती दुष्ट शक्ती तुमचं विचार परिवर्तन करत असते, तुम्हाला भक्तीपासून दूर घेऊन जात असते. आणि निगेटिव्ह एनर्जी ही पॉझिटिव्ह एनर्जीजवळ कधी येत नाही. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह एकत्र होत नाही. त्यामुळे तुम्ही भक्ती करताय आणि अचानक काही दुष्टशक्तींचा प्रादुर्भाव तुमच्यावर झाला किंवा तुमच्या शत्रूनं काही दुष्टशक्ती पाठीमागं लावल्या तर मात्र तुमचं मन भक्तीपासून विचलित होत असतं आणि भक्ती करावीशी वाटत नाही. आता अजून एक सायकोलॉजिकली कारण एक आहे की भक्ती न करण्याच्या पाठीमागचं अजून एक कारण, आणि हे कारण फक्त ठराविक पिरियडसाठी असतं, अगदी महिनाभर देखील असू शकतं. ज्यावेळेला आपल्या शरीरामध्ये हार्मोन्समध्ये बदल होतात त्यावेळेला आपला स्वभावामध्ये सुद्धा बदल होतो.
आणि हे हार्मोन्स बदल झाले की स्वभावात बदल होतो आणि भक्तीकडे लक्ष न लागता लक्ष भरकटतं. आपल्याला काय होतं हेच आपल्याला सांगता येत नाही हार्मोन्सच्या बदलमुळं. आणि हे ठराविक काळासाठी असतं. पुन्हा हार्मोन्स बॅलन्स झाले की पुन्हा तुमचं भक्तीत लक्ष लागतं. परंतु दुष्टशक्तीच्या मार्फत जे होत असेल तर तुमचं मन लागणार नाही. किंवा जर कोणी काही तर तुमच्यावर करत असेल किंवा तुमच्या घरातली देखील एखादी व्यक्ती असू शकते की जिला वाटत असेल की ह्यानं भक्ती नाही केली पाहिजे आणि तो काहीतरी षडयंत्र करत असेल, तुमचा शेजारी असेल, तुमचे पाहुणे असतील किंवा समाजातील कोणी असेल जे तुमच्यावर काहीतरी करत असेल, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये, मंदिरामध्ये जाऊच वाटणार नाही, देवाची पूजा करूच वाटणार नाही. तुम्ही पूर्णपणे तुमचं मन त्या दुष्ट शक्तीच्या ताब्यात गेलेलं असतं आणि दुष्ट शक्ती ही ईश्वराच्या समोर कधी येत नाही, ही ईश्वराची भक्ती करत नाही, त्या दुष्ट शक्तीला त्याचा त्रास होतो, त्यामुळं ही शक्ती तुम्हाला भक्ती करून देत नाही. आता हार्मोन्समध्ये झालेले बदल असो, तुमच्या विचारात झालेले बदल असो किंवा दुष्ट शक्तीच्या त्रासामुळे तुम्ही भक्तीपासून दूर गेलेला असो, याच्यावरती एकच उपाय आहे की तुमचं लक्ष लागो अथवा न लागो, तुम्हाला तिथं ठराविक वेळ जाऊन बसायचंच आहे. मंत्र जप करायचं आहे. मंत्र जपामध्ये लक्ष लागो किंवा न लागो, जप करायचंच आहे. जो तुमचा काही जप असेल, उदाहरणार्थ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नाही मन लागलं चालेल, कंटाळ येईल, रडू वाटेल, चिडचिडेपणा वाटेल ते होऊ दे, पण तिथून उठायचं नाही. हार्मोन्समध्ये बदल झाले तरी चालेल, पण ठराविक वेळेला तुम्ही पूर्वी जशी भक्ती करत होता तसं करा. आता यामध्ये फरक एक असेल की इथं तुमचं देवघरात लक्ष लागणार नाही. एवढंच काय, देवाविषयी मनातून शिव्यासुद्धा मनात येतील, देवाविषयी घाणघाण विचार येतील, इतके घाण विचार येतील की लाज वाटेल आपली आपल्याला, इतके घाण विचार येतील देवीविषयी किंवा देवाविषयी. तरी देखील समजायचं की हे दुष्ट शक्ती आपल्याला भरकटत आहे, आपण इथून उठायचं नाही. अर्धा तास, 15 मिनटं, 1 तास तुम्ही पूर्वी जितकी भक्ती करत होता तितकं बसायचंच आहे. यानं काय होईल की तिथं जबरदस्तीने बसल्यामुळं तिथले दैवी व्हायब्रेशन, दैवी शक्ती हळूहळू तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या दुष्टशक्तीला बाजूला करेल आणि हळूहळू पुन्हा तुम्हाला भक्तीची आवड निर्माण होईल. हार्मोन्समध्ये बदल जरी झाले तर तुम्ही काही वेळ झालेला नाही, थोड्या वेळासाठी काहीतरी वाटत असतं, पुन्हा तिथंच बसल्यानंतर ते भक्तीचे गुण तुमच्यात येतील. म्हणून ह्या दोन्हीही परिस्थितीमध्ये देवघरात तुम्ही जिथं भक्तीला बसताय तिथं बसायचंच आहे. लक्ष लागलं पाहिजे असा आग्रह करू नका, कारण मोठमोठे योग्यांचं देखील दररोज भक्तीमध्ये लक्ष लागत नाही, दररोज ध्यानामध्ये लक्ष लागत नाही. मन आहे शेवटी, ते तुम्हाला खेळवतं, भरकटतं. हे मन मरकट आहे, माकड आहे, ते तुम्हाला विचलित करत असतं. त्यामुळं हा आग्रह घेऊन बसू नका रोज माझं लक्ष लागलं पाहिजे, तासोन तास लक्ष लागलं पाहिजे, असं होणार नाही. कधी लागेल कधी नाही लागणार. परंतु बसण्याचा, ठराविक वेळ बसण्याचा, भक्ती करण्याचा अभ्यास अजिबात बंद करू नका. हा अभ्यासच तुमचं पुन्हा लक्ष लावणार आहे भक्तीमध्ये आणि हा अभ्यासच तुम्हाला ईश्वरापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून माझ्या लाडक्या दर्शकांना माझी एकच विनंती आहे की मन कशानं पण भरकटू द्या, परंतु तिथून हालायचं नाही. माझी एक शिष्य आहे पुण्यातील हांडेवाडीची, सलग 4 महिने या व्यक्तीचं लक्ष लागत नव्हतं गुरुमंत्र घेऊन सुद्धा. आणि मी त्या व्यक्तीला एकच सांगितलं होतं, बसायचं बसायचं आणि बसायचंच. आणि ती व्यक्ती बसत गेली, बसत गेली, बसत गेली आणि आता त्या व्यक्तीचं मन खूप चांगलं लागतंय आणि सगळे निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊन ती व्यक्ती सुखी आहे. म्हणजे हे तुम्हाला करावं लागेल. त्याचबरोबर आपणास मी अजून एक सांगू इच्छितो की दर महिन्याला ध्यानधारणा योग शिबिर असतं. इथं तुम्हाला प्रचंड चांगल्या स्वरूपात भक्ती शिकवली जाते. जे ध्यानधारणा योग शिबिर करून गेलेत ना, त्यांना खूप खूप दिव्य अनुभव आलेत, खूप चमत्कार जीवनात झालेत आणि जीवनातले सगळे निगेटिव्ह शक्ती निघून गेलेत. असं हे ध्यानधारणा योग शिबिर रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी आहे. याचं रजिस्ट्रेशन तुम्ही आत्ताच करा. याचं कारण आता 10वी 12वीची परीक्षा होणार आहे, सुट्ट्या पडणार आहेत, त्यामुळे शिबिराला गर्दी होण्याची शक्यता आहे. मी गर्दी होऊन देत नाही आहे, परंतु तुमचा नंबर लागावा असं वाटत असेल तर आत्ताच याची नोंद करा. जय आदिशक्ती.